नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन, जनधन योजना, कृषी तसंच राज्याचा विकास अशा विविध मुद्द्यांना स्पर्श करत पंतप्रधानांचा आकाशवाणीवरून मनमोकळा संवाद. शेतकऱ्यांना आर्थिक लाभ होऊ शकेल असे 13 मुद्दे नियमांतर्गत आणून आजपासून लागू करण्याची पंतप्रधानांची घोषणा. जनधन योजनेअंतर्गत सरकारनं बँकेशी जोडून दिलेलं नातं कायमचं जोडलेलं ठेवा, पंतप्रधानांचं जनतेला आवाहन. गुजरातमधल्या हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर विकास हेच सर्व समस्यांचं उत्तर असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. स्वयंपाकाची गॅस जोडणी ऑनलाईन पद्धतीनं करता यावी यासाठी आजपासून देशात होणार सहज योजनेचा प्रारंभ. देशातल्या सेवा क्षेत्रातल्या थेट परदेशी गुंतवणुकीत चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत लक्षणीय घट. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत भारतीय गोलंदाजीच्या भेदक माऱ्यापुढे श्रीलंकेची घसरगुंडी. आणि आता सविस्तर वृत्त. मन की बात या आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पुन्हा एकदा देशातल्या जनतेशी संवाद साधला. भूसंपादन विधेयक, कृषी क्षेत्र, सामान्य जनतेसाठी बँकिंग व्यवस्था, शांततेसाठी विकास, इस्लामचा खरा अर्थ सांगणारी सूफी परंपरा आणि इतर विविध मुद्द्यांचा परामर्श पंतप्रधानांनी घेतला. त्यांच्या या संवादाचा हा संपादित अंश.
कल 31 अगस्त को ऑर्डिनेंस की सीमा समाप्त हो रही है और मैंने तय किया है समाप्त होने दिया जाए. मतलब ये हुआ कि मेरी सरकार बनी उसके पहले जो स्थिति थी वह अब पुनः प्रस्थापित हो चुकी है. लेकिन उसमें एक काम अधूरा था और वो था 13 ऐसे बिंदु थे जिसका एक साल में पूर्ण करना था और इसलिए हम ऑर्डिनेंस में उसको लाए थे. लेकिन इन विवादों के रहते वो मामला भी उलझ गया. ऑर्डिनेंस तो समाप्त हो रहा है, लेकिन जिससे किसानों को सीधा लाभ मिलने वाला है, किसानों का सीधा आर्थिक लाभ जिससे जुड़ा हुआ है, उन 13 बिंदुओं को हम नियमों के तहत ला करके आज ही लागू कर रहे हैं, ताकि किसानों को नुकसान न हो, आर्थिक हानि न हो। और इसलिए जिन 13 बिंदुओं को लागू करना पहले के कानून में बाकी था, उसको आज हम पूरा कर रहे हैं। लैंड एक्विजिशन एक्ट के संबंध में विवाद चल रहा है, उसके विषय में सरकार का मन खुला है। किसानों के हित के किसी भी सुझाव को मैं स्वीकार करने के लिए तैयार हूं, ये बार बार मैं कहता रहा हूं। लेकिन आज मुझे मेरे किसान भाइयों बहनों को ये कहना है कि लैंड एक्विजिशन एक्ट में सुधार की बात राज्यों की तरफ से आई, आग्रहपूर्वक आई, और सबको लगता था कि गांव गरीब किसान का अगर भला करना है, खेतों तक पानी पहुंचाने के लिए नहरें बनानी है, गांव में बिजली पहुंचाने के लिए खंभे लगाने हैं, गांव के लिए सड़क बनानी है, गांव के गरीबों के लिए घर बनाने हैं, गांव के गरीब नौजवानों को रोजगार के लिए व्यवस्थाएं उपलब्ध करानी है, तो हमें ये अफसरशाही के चुंगल से कानून को निकालना पड़ेगा। और तब जाकर के सुधार का प्रस्ताव आया था। लेकिन मैंने देखा कि इतने भ्रम फैलाए गए, किसान को इतना भयभीत कर दिया गया। मेरे किसान भाइयों बहनों, मेरा किसान न भ्रमित होना चाहिए और भयभीत तो कतई नहीं होना चाहिए। और मैं ऐसा कोई अवसर किसी को देना नहीं चाहता हूं कि जो किसानों को भयभीत करे, किसानों को भ्रमित करे। और मेरे लिए देश में हर एक आवाज का महत्व है, लेकिन किसानों की आवाज का विशेष महत्व है। अर्थव्यवस्था की मुख्य धारा बैंकिंग क्षेत्र भी है और ये व्यवस्था गरीब के घर तक पहुंचे, इसलिए बैंक मित्र की योजना को भी बल दिया है। आज 1.25 लाख से भी ज्यादा बैंक मित्र देश भर में काम कर रहे हैं, नौजवानों को रोजगार भी मिला है। आपको जानकर के खुशी होगी कि इस एक वर्ष में बैंकिंग सेक्टर, अर्थव्यवस्था और गरीब आदमी, इनको जोड़ने के लिए 1,31,000 फाइनेंशियल लिटरेसी कैंप लगाए गए। सिर्फ खाते खोल करके अटक नहीं जाना है। और अब तो कई हजारों लोग इस जनधन योजना के तहत ओवरड्राफ्ट लेने के हकदार भी बन गए और उन्होंने लिया भी, और गरीब को बैंक से पैसा मिल सकता है, ये विश्वास भी पैदा हुआ। मैं फिर एक बार संबंधित सबको बधाई देता हूं और बैंक के अकाउंट खोलने वाले सभी गरीब से गरीब भाइयों बहनों को भी आग्रह करता हूं कि आप बैंक से नाता टूटने मत दीजिए। मुझे खास मेरे नौजवान मित्रों को भी एक बात कहनी है कि मैंने 15 अगस्त को लाल किले पर से कहा था कि निचले स्तर के नौकरी के लिए ये इंटरव्यू क्यों? और फिर जब इंटरव्यू का कॉल आता है तो हर गरीब परिवार, विधवा माँ, सिफारिश कहाँ से मिलेगी, किसकी मदद से नौकरी मिलेगी, जैक किसका लगाएंगे, पता नहीं कैसे कैसे शब्द प्रयोग हो रहे हैं, सब लोग दौड़ते हैं। और शायद नीचे के स्तर पर भ्रष्टाचार का ये भी एक कारण है। और मैंने 15 अगस्त को कहा था कि मैं चाहता हूं कि ये इंटरव्यू की परंपरा से एक स्तर से नीचे तो मुक्ति होनी चाहिए। मुझे खुशी है कि इतने कम समय में, अभी 15 दिन हुए हैं, लेकिन सरकार बहुत ही तेजी से आगे बढ़ रही है, सूचनाएं भेजी जा रही हैं और करीब करीब अब निर्णय अमल भी हो जाएगा कि इंटरव्यू के चक्कर से छोटी छोटी नौकरियां छूट जाएगी। गरीब को सिफारिश के लिए दौड़ना नहीं पड़ेगा, एक्सप्लॉयटेशन नहीं होगा, करप्शन नहीं होगा। मैं हमेशा कहता हूं कि अब हमें देश के लिए मरने का सौभाग्य नहीं मिलेगा, लेकिन देश के लिए जीने का तो सौभाग्य मिला ही है। हमारे देश के दो नौजवान और दोनों भाई, और वो भी मूल हमारे महाराष्ट्र के नासिक के, डॉक्टर हितेंद्र महाजन, डॉक्टर महेंद्र महाजन, लेकिन इनके दिल में भारत के आदिवासियों की सेवा करने का भाव प्रबल रहता है। इन दोनों भाइयों ने भारत का गौरव बढ़ाया है। अमेरिका में रेस अक्रॉस अमेरिका एक साइकिल रेस होती है, बड़ी कठिन होती है, करीब 4800 किलोमीटर लंबी रेस होती है। इस वर्ष इन दोनों भाइयों ने इस रेस में विजय प्राप्त किया, भारत का सम्मान बढ़ाया। मैं इन दोनों भाइयों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं, बहुत बहुत बधाई देता हूं, अभिनंदन करता हूं। मैं आज विशेष रूप से महाराष्ट्र सरकार को बधाई देना चाहता हूं। मुझे आनंद होता है, बाबा साहब आंबेडकर, मुंबई की इंदू मिल की जमीन, उनका स्मारक बनाने के लिए लंबे अरसे से मामला लटका पड़ा था। महाराष्ट्र की नई सरकार ने इस काम को पूरा किया और अब वहां बाबा साहब आंबेडकर का भव्य दिव्य प्रेरक स्मारक बनेगा, जो हमें दलित, पीड़ित, शोषित, वंचित के लिए कार्य करने की प्रेरणा देता रहेगा। लेकिन साथ साथ लंदन में डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जहां रहते थे, 10 किंग हेनरी रोड, वह मकान भी अब खरीद लिया है। विश्व भर में सफर करने वाले भारतीय जब लंदन जाएंगे तो बाबा साहब आंबेडकर जो स्मारक महाराष्ट्र सरकार वहां बनाने वाली है, वो एक हमारा प्रेरणा स्थल बनेगा। मैं महाराष्ट्र सरकार को बाबा साहब आंबेडकर को सम्मानित करने के इन दोनों प्रयासों के लिए साधुवाद देता हूं, उनका गौरव करता हूं, उनका अभिनंदन करता हूं।
सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी सातत्यानं प्रयत्नशील असून जय जवान जय किसान ही एक घोषणा नसून सरकारसाठी एक मंत्र आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात संवाद साधताना सांगितलं. सरकारनं सुरू केलेल्या बचत योजनांमध्ये 22,000 कोटी रुपये जमा करून देशातल्या गरिबांनी आपली श्रीमंती दाखवून दिली. या योजनांमुळे बँकांशी निर्माण झालेलं जवळकीचं नातं यापुढेही कायम राखण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलं. गुजरातमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे संपूर्ण देशात चिंता निर्माण झाली होती. मात्र गुजरातच्या सुजाण नागरिकांनी त्यातून वेळीच सावरत शांतता निर्माण केल्याबद्दल पंतप्रधानांनी समाधान व्यक्त केलं. शांतता, एकता आणि बंधुभाव हाच योग्य मार्ग असून आपल्याला एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून विकासाच्या मार्गावर चाललं पाहिजे, असं त्यांनी देशवासियांना सांगितलं. विकास हेच सर्व समस्यांचं उत्तर असल्याचं त्यांनी नमूद केलं. सुफी विद्वानांशी झालेल्या भेटीनंतर जाणवलेल्या सुफी परंपरेचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. इस्लामच्या खऱ्या स्वरूपाला योग्य प्रकारे जगापर्यंत पोहोचवणं आवश्यक असून प्रेम, सहिष्णुता यांनी भरलेली सुफी परंपरा हा संदेश दूरवर पोहोचवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. 1965मध्ये झालेल्या भारत पाकिस्तान युद्धाला नुकतीच 50 वर्ष पूर्ण होत असताना माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री आणि या युद्धात शहीद झालेल्या जवानांचं स्मरण आवश्यक असून त्यांना आपण अभिवादन करत असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षभरापासून मन की बात या आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमातून समाजातल्या विविध घटकांशी संवाद साधत जनतेशी नाळ घट्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रयत्नाचा सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या होणाऱ्या परिणामांसंदर्भात ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक यांनी आपलं मत व्यक्त केलं.
नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षापासून म्हणजे 2014 पासून जनतेशी संवाद साधण्यासाठी मन की बात हा कार्यक्रम सुरू केला. त्यासाठी त्यांनी वृत्तवाहिन्या यांचा वापर न करता आकाशवाणी याच माध्यमाची निवड केली. त्यामागेही त्यांचा एक विशिष्ट हेतू होता, कारण या माध्यमाद्वारे देशातल्या दूरगामी भागातल्या ज्या भागामध्ये दूरदर्शन किंवा वृत्तवाहिन्या पोहोचू शकत नाही आणि ज्यांच्याकडे टीव्ही नाही, दूरदर्शन संच नाही, त्यांच्याशीही आपल्याला संपर्क साधता यावा हा त्याच्या मागे उद्देश होता आणि तो त्यांचा उद्देश सफल झाला असं याबाबत जे काही सर्वेक्षण केलं गेलं त्यातून दिसून आलंय. म्हणजे या कार्यक्रमात सहभागी झालेल्यांचं जर टक्केवारी आपण पाहिली तर ती साधारण 66.7% म्हणजे इतक्या कोटी जनतेने या कार्यक्रमात भाग घेतलेल्याचं आपल्याला आढळून येतं. जनतेशी संवाद साधताना त्यांनी एक विशिष्ट धोरण ठेवलेलं आहे आपल्या डोळ्यासमोर. त्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला, उद्योजकांशी संवाद साधला, शेतकऱ्यांशी संवाद साधला. इतकंच नाही तर नेपाळमध्ये जो काही भूकंप झाला तेव्हा त्यांना जे काही वाटलं आणि त्यांनी ज्या पद्धतीने मदत केली नेपाळला, त्याचे त्यांनी या कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधला. या पद्धतीने सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं एक महत्त्वाचं काम या कार्यक्रमातून साध्य झालेलं आहे. जनतेच्या मनात पंतप्रधानांच्या या कार्यक्रमाबाबत अत्यंत समाधान आहे आणि पंतप्रधान आपल्याशी बोलतोय म्हणजे तेव्हा ते बोलत असताना 1 to 1 जे काय असं आहे, असा जो संपर्क साधला जातो किंवा संवाद साधला जातो तसा संवाद या कार्यक्रमातून ते साधतात. आता या कार्यक्रमातून खरंच काही साध्य झालं का, तर मी म्हणेन निश्चितच साध्य झालं. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर जेव्हा विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला तेव्हा 800 शाळांमधल्या जवळजवळ 125 विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांना पंतप्रधानांशी थेट बोलण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांनी आपल्या ज्या काही शंका होत्या, आपल्याला पंतप्रधानांविषयी काय वाटतं किंवा पंतप्रधानांनी आपल्याकरता काय करावं, या सगळ्या बाबी किंवा हे प्रश्न तिथे अत्यंत धीटपणे मांडलेत. शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न ते ज्या पद्धतीने मांडले आणि त्यावर काय उपाय आपल्याला करता येतील हे सांगून शेतकऱ्यांनी आत्महत्या टाळाव्यात असं हे आवाहन केलं. म्हणजे या कार्यक्रमाचा काहीच फायदा होत नाही असं नाही, फायदा होतो, लोकांना योजना करतात. म्हणजे आता जे काही बहुचर्चित विधेयक आहे लोकसभेमध्ये ते संमत होत नाहीये, भूसंपादन विधेयक, त्याबाबत त्यांनी वारंवार म्हणजे 2-3 वेळा तरी आपल्या मन की बात मधून आपली बात मांडलेली किंवा आपलं मत स्पष्ट केलेलं आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या हिताचीच आहे, शेतकऱ्यांनी त्याबाबत गैरसमज करून घेऊ नये. तुम्हाला जे काय वाटेल आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्याबाबत त्या जर तुम्ही आमच्या पुढे मांडल्या तर त्यात आपण दुरुस्ती करू, इथपर्यंत त्यांनी सगळं आवाहन यातून केलं. म्हणजे लोकांशी संवाद साधण्याचं, लोकांमधून आपल्या अपेक्षा लोकांकडून काय आहेत आणि लोकांना आपल्याकडून काय अपेक्षित आहे हे जाणून घेण्याचं एक प्रभावी माध्यम म्हणून ते या कार्यक्रमाकडे पाहतात. आणि मला तरी वाटतं की ते या त्यांचा जो काही हेतू होता की त्यांचं जे काही याबाबतचं धोरण होतं त्यात ते यशस्वी झालेले आहेत.
संरक्षण दलातल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी वन रँक वन पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. या योजनेची अंमलबजावणी काही सिद्धांतांवर आधारित असली पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. गेल्या काही दिवसात या योजनेसाठी आंदोलन करणारे संरक्षण दलाचे माजी कर्मचारी आणि सरकारमधले मतभेद बऱ्याच प्रमाणात कमी झाले आहेत असं ते म्हणाले. अर्थव्यवस्थेला बोजड ठरतील अशा मागण्या करण्याबाबत त्यांनी सावधगिरीचा इशारा दिला. अर्थव्यवस्थेमध्ये विशिष्ट निकष आणि शिस्त आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.
स्वयंपाकाच्या गॅसची नवीन जोडणी घेणाऱ्या ग्राहकांच्या सोयीसाठी पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय आजपासून ऑनलाईन LPG जोडणीची सहज योजना सुरू करत आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं या योजनेचं उद्घाटन होणार आहे. त्याचवेळी मुंबई, अहमदाबाद, बंगळुरू, भोपाळ, भुवनेश्वर, चंदीगड, चेन्नई, हैदराबाद, कोलकाता, लखनौ इथंही या योजनेची सुरुवात होणार आहे. या योजनेमध्ये संबंधित राज्यांमधल्या गॅस विक्रेत्यांना समाविष्ट करण्यात आलं असून ही प्रणाली प्रत्येक तेल कंपनीच्या वेबसाईटवर आणि सरकारच्या पहल या पोर्टलवर उपलब्ध होणार आहे. ही योजना सरकारच्या डिजिटल इंडिया उपक्रमाचा भाग असून नवीन ग्राहकांना घरबसल्या गॅस जोडणी मिळवता येणार आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या सेवा क्षेत्रातल्या थेट परदेशी गुंतवणुकीत लक्षणीय घट झाली आहे. एप्रिल ते जून या 3 महिन्यांच्या कालावधीत थेट परदेशी गुंतवणूक 14% घसरून 636 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच 4036 कोटी रुपये नोंदवण्यात आली. औद्योगिक धोरण विभागानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार बँकिंग, विमा, आउटसोर्सिंग, संशोधन आणि विकास यासारख्या सेवा क्षेत्रांमधली परदेशी गुंतवणूक कमी होऊन ती 4421 कोटी रुपये इतकी राहिली. देशाच्या आर्थिक विकासात सेवा क्षेत्राचं 60% योगदान असून येत्या काही महिन्यात सरकारनं विम्यासह इतर क्षेत्रांसाठीचे नियम शिथिल केल्यानंतर सेवा क्षेत्रातली थेट परदेशी गुंतवणूक वाढेल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत इंदू मिलच्या जागेवर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागतिक दर्जाच्या स्मारकाचा आराखडा राज्य सरकार 2 आठवड्यात मंजूर करण्याची शक्यता असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे. ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. या आराखड्याचा प्रस्ताव निश्चित करण्याचे अधिकार राज्य मंत्रिमंडळानं मुख्यमंत्र्यांना दिले आहेत असं त्यांनी सांगितलं. या स्मारकाच्या आराखड्याबाबत 2 वास्तुविशारदांनी गेल्या आठवड्यात सादरीकरण केलं होतं. पुढच्या आठवड्यात हे सादरीकरण मंत्रिमंडळासमोर मांडलं जाईल अशी माहिती त्यांनी दिली. मुख्यमंत्र्यांनी प्रस्तावाला मंजुरी दिल्यावर स्मारकाच्या उभारणीसाठी बोली मागवण्यात येतील असं मुनगंटीवार यांनी सांगितलं. या स्मारकासाठी 600 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून त्यासाठी आवश्यक ती तरतूद करण्याची राज्य सरकारची तयारी आहे असं ते म्हणाले. भारतीय रेल्वेनं शून्य अपघात मोहीम राबवायला हवी असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. दिल्लीत भरवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय रेल्वे परिषदेच्या समारोप सत्रात ते बोलत होते. कुठल्याही वाहतूक यंत्रणेनं सुरक्षित वाहतूक व्यवस्था देणं अत्यावश्यक असतं आणि त्यासाठी एकात्मिक प्रयत्न, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित मनुष्यबळ या गोष्टी आवश्यक असतात. रेल्वे फाटकानजीक होणारे अपघात टाळण्याकरताही योग्य त्या तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं असल्याचं प्रभू यांनी सांगितलं. पुणे महानगरपालिकेच्या वतीनं नव्यानं सुरू करण्यात आलेल्या संगमवाडी ते विश्रांतवाडी BRT rainbow बस सेवेचं उद्घाटन माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज झालं. यावेळी पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे, पिंपरी चिंचवडच्या महापौर शकुंतला धराडे उपस्थित होत्या. शहरातली वाहतुकीची कोंडी दूर करून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम होण्यासाठी रेनबो बस सेवा चांगला पर्याय असल्याचं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं.
त्याच्यामध्ये आपण प्रत्येक नागरिकांनी स्वतःला आर्थिक शिस्त लावून तर त्या ठिकाणी घेतलीच पाहिजे, परंतु ह्याला बराच विलंब जरी झालेला असला तरी आता किमान श्रावण महिन्यासारख्या पवित्र महिन्यामध्ये नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ही आता BRT सुरू होती, त्याचं समाधान निश्चितपणे आम्हा सर्वांना आहे. आता ही BRT सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये काही त्रुटी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून काही दिवस प्रवाशांना मोफत ही सेवा देण्याचा प्रयत्न हा PMPML कंपनीनं त्या ठिकाणी केलेला आहे. त्याला पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे.
दक्षिण काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात काल एका लष्करी तळावर झालेल्या अपघाती बॉम्बस्फोटात लष्कराचे 18 जवान जखमी झाले आहेत. त्यापैकी 7 जणांची प्रकृती गंभीर असून त्यांना बदामी बाग इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. एका लष्करी अधिकाऱ्यानं ही माहिती दिली. पुलवामा जिल्ह्यातल्या कोर बॅटल स्कूलमधल्या छावणीत हा स्फोट झाला. हा स्फोट नेमका कशामुळे झाला आहे ते अद्याप समजलेलं नाही, पण हा अपघाती बॉम्बस्फोट असावा असा कयास आहे. याबाबत अधिक चौकशी करण्यात आल्यानंतरच स्फोटामागचं कारण कळू शकेल असंही या अधिकाऱ्यानं स्पष्ट केलं. पण सध्या तरी हा घातपाताचा प्रकार नसावा असं त्यांनी सांगितलं. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्ष, राष्ट्रीय जनता दल, संयुक्त जनता दल, काँग्रेस आघाडीची स्वाभिमान रॅली आज पाटण्यात होत आहे. या रॅलीत काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी सहभागी झाले आहेत. सोनिया गांधी यांनी यावेळी आपल्या भाषणात केंद्र सरकारवर टीका केली. सोलापूरमध्ये आज अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधनाचा सोहळा झाला. भाजपाचे आमदार सुभाष देशमुख यांनी सोलापूरमधल्या गरीब गरजू अशा जवळपास 2000 महिलांना पंतप्रधान सुरक्षा जीवन विम्याचं संरक्षण देत रक्षाबंधन साजरं केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय इथं आयोजित या कार्यक्रमाचं ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या विमा योजनेचा लाभ झालेल्या 2000 महिलांमध्ये विडी कामगार, यंत्रमाग कामगार आणि घरेलू कामगार महिलांचा समावेश आहे. राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती असून येत्या 1 सप्टेंबरपासून दुष्काळग्रस्त भागाचा आपण दौरा करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल अहमदनगर इथं दिली. सरकारनं 20,000 गावं दुष्काळमुक्त करण्याचा तसंच जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. दुष्काळग्रस्त भागाला निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. अहमदनगर इथल्या गृहराज्यमंत्री राम शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी काल केलं, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान राज्यातली जवळपास 6,000 गावं जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून टंचाईमुक्त झाल्याची माहिती अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रवरानगर इथं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील रौप्य महोत्सवी पुरस्कार वितरण समारंभात मुख्यमंत्र्यांनी दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे होते. यावेळी डॉक्टर सुधीर रसाळ यांना साहित्य सेवा जीवनगौरव पुरस्कार प्रदान केला.
औरंगाबादच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर BA Chopde यांनी दिली. काल झालेल्या विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. 25 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि राज्यघटनेची प्रत असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. डॉक्टर आंबेडकरांचे सामाजिक विचार जागतिक स्तरावर मांडणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. ग्रामीण भागात उद्योगशीलता वाढवण्यासाठी सहकारी बँक आणि संस्थांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले पाहिजेत असं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. दी कागल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडची 9वी शाखा कोल्हापूर जिल्ह्यातल्या भुदरगड तालुक्यात मुदाळतिट्टा इथं काल सुरू करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण भागातली उद्योगशीलता कमी होत असून अल्पसंतुष्टता वाढत असल्याची खंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. सहकारी बँकांनी ग्रामीण भागातल्या उद्योगधंद्याच्या वाढीसाठी आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपल्या मानसिकतेत आमूलाग्र बदल करून कर्ज वितरणासाठी तसंच ठेवी वाढवण्यासाठी मार्केटिंग केलं पाहिजे असं पाटील यांनी यावेळी सांगितलं. सहकार चळवळ आणि सहकार क्षेत्र सरकार कधीच मोडीत काढणार नाही, पण त्याला शिस्त लावण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करेल असं ते म्हणाले. मतांच्या गठ्ठ्यासाठी सहकार क्षेत्रातल्या गैरप्रकारांकडे डोळेझाक करणं या क्षेत्राला मारक ठरेल असा इशाराही पाटील यांनी दिला. <clears throat> संस्कृत दिनाच्या पार्श्वभूमीवर काल मुंबई विद्यापीठाच्या संस्कृत विभागानं एका सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. संस्कृत या प्राचीन भाषेची ओळख नवीन पिढीला व्हावी तसंच या भाषेचं महत्त्व कळावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्कृत विभागाच्या प्रमुख गौरी माऊलीकर यांनी कार्यक्रमामागची संकल्पना स्पष्ट केली. शालेय विद्यार्थ्यांना संस्कृत भाषेचं शिक्षण अनिवार्य करावं, त्यामुळे त्यांना हिंदी भाषेवरही प्रभुत्व मिळवता येईल असं त्या म्हणाल्या. संस्कृत भाषेचं शिक्षण ऑनलाईन देण्याबाबत विचार सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्तानं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत क्रीडा पुरस्कार प्रदान करण्यात आले. टेनिसपटू सानिया मिर्झाला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. नेमबाज जितू पाल, जिम्नॅस्ट दीपा करमरकर, हॉकीपटू PR Sreejesh, कुस्तीपटू के श्रीकांत आणि तिरंदाज नायब सुभेदार संदीप कुमार यांना अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्याचप्रमाणे अनुप सिंग, हरबन सिंग, राज सिंग, निहार अमीन आणि नवल सिंग या प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. हॉकीसाठी रोमिओ जेम्स, टेनिससाठी शिवप्रकाश मिश्रा तर व्हॉलीबॉलसाठी TPP Nair यांना ध्यानचंद पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त औरंगाबाद जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय स्तरावरील पदक विजेत्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि औरंगाबाद महानगरपालिकेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. चंद्रपूरमध्येही क्रीडा दिनानिमित्त जिल्हा स्टेडियम इथं मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दौड स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तसंच यावेळी खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला. श्रीलंकेत कोलंबो इथं भारत आणि श्रीलंका यांच्यात सुरू असलेल्या तिसऱ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज भारतीय गोलंदाजांच्या भेदक माऱ्यासमोर श्रीलंकेची घसरगुंडी उडाली. ईशांत शर्मा, उमेश यादव आणि स्टुअर्ट बिन्नी यांच्या गोलंदाजीसमोर श्रीलंकेच्या फलंदाजांनी अक्षरशः शरणागती पत्करली. त्यामुळे श्रीलंकेची अवस्था 6 गडी बाद 47 अशी झाली. मात्र खराब क्षेत्ररक्षणाचा फायदा उठवत श्रीलंकेचे परेरा आणि रंगना हेरात यांनी श्रीलंकेचा डाव सावरला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या 8 गडी बाद 170 धावा झाल्या होत्या. हेरात 41 धावांवर खेळत होता. त्यापूर्वी भारताचा डाव 312 धावांमध्ये संपुष्टात आला. आणि आता हवामान. येत्या 24 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता नागपूर वेधशाळेनं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. भूसंपादन, जनधन योजना, कृषी तसंच राज्याचा विकास अशा विविध मुद्द्यांना स्पर्श करत पंतप्रधानांचा आकाशवाणीवरून मनमोकळा संवाद. शेतकऱ्यांना आर्थिक लाभ होऊ शकेल असे 13 मुद्दे नियमांतर्गत आणून आजपासून लागू करण्याची पंतप्रधानांची घोषणा. जनधन योजनेद्वारे सरकारनं बँकेशी जोडून दिलेलं नातं कायमचं जोडलेलं ठेवा, पंतप्रधानांचं जनतेला आवाहन. गुजरातमधल्या हिंसक घटनांच्या पार्श्वभूमीवर विकास हेच सर्व समस्यांचं उत्तर असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. स्वयंपाकाची गॅस जोडणी ऑनलाईन पद्धतीनं करता यावी यासाठी आजपासून देशात होणार सहज योजनेचा प्रारंभ. देशातल्या सेवा क्षेत्रातल्या थेट परदेशी गुंतवणुकीत चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत लक्षणीय घट. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत भारतीय गोलंदाजांच्या भेदक माऱ्यापुढे श्रीलंकेची घसरगुंडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.